राज्यस्तरीय आणि महसूल क्रीडा व महसूल सांस्कृतिक स्पर्धा यंदा छत्रपती संभाजीनगर विभागात होत असून नांदेड जिल्ह्याला यजमानपदाचा मान मिळाला आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटन महसूल मंत्री माननीय चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते होणार आहे. तसेच पालकमंत्री अतुल सावे, सर्व जिल्ह्याचे जिल्हाधिकारी, महसूल विभागाचे अधिकारी व कर्मचारी यावेळी उपस्थित राहणार आहेत. या क्रीडा व सांस्कृतिक कार्यक्रमाची तयारी पूर्ण झाली आहे, अशी माहिती नांदेड जिल्ह्याचे जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांनी यावेळी दिली आहे.
नमस्कार. राज्यस्तरीय महसूल क्रीडा आणि सांस्कृतिक स्पर्धा यावर्षी छत्रपती संभाजीनगर विभागात होत आहेत आणि नांदेड जिल्ह्याला यजमानपदाचा मान मिळाला आहे. साधारणतः बारा तेरा वर्षांनी या स्पर्धा सुरू होतात, जी गेल्या काही दिवसात परंपरा खंडित झाली होती. त्यामुळं ही होऊ घातलेली स्पर्धा आपल्या सर्व नांदेडकरांसाठी अभिमानाची बाब आहे. याच्यामध्ये या स्पर्धेचं उद्घाटन माननीय नामदार चंद्रशेखरजी बावनकुळे, आपल्या विभागाचे प्रमुख महसूल मंत्री यांच्या अध्यक्षतेखाली होणार आहे. ते विशेष निमंत्रित त्यासाठी आहेत. त्याचसोबत आपले माननीय पालकमंत्री अतुलजी सावे साहेब, सर्व विभागाचे विभागीय आयुक्त, सर्व जिल्हाधिकारी आणि राज्यभरातले सर्व महसूल अधिकारी कर्मचारी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहेत. एकूण ब्याण्णव क्रीडा प्रकार आहेत आणि सर्व स्पर्धेची तयारी आहे ती पूर्ण झाली आहे. यामध्ये त्यांची निवास व्यवस्था, भोजन व्यवस्था, परिवहन व्यवस्था, पार्किंग आणि अनुषंगिक सर्व तयारी आपण पूर्ण केलेली आहे. यावर्षी नांदेडनी एकोणावीस नॅशनल गेम्स होस्ट केलेले आहेत आणि त्यामुळंच त्याच्याच एक पुढचं स्वरूप म्हणजे ही एक राज्यस्तरीय स्पर्धा आपण घेतोय. मला विश्वास आहे की या स्पर्धेच्या निमित्तानं आपल्याला ना नांदेडला जे स्पोर्ट हब करायचं आहे त्याला एक वेगळी चालना मिळेल. त्याचसोबत एकवीस आणि बावीस असे दोन दिवस सांस्कृतिक स्पर्धांचं आयोजन आपण केलेलं आहे आणि क्रीडा आणि सांस्कृतिक महोत्सवाचा हा जो लाभ आहे हा सर्वांनी घ्यावा अशी माझी विनंती, कारण हे फक्त खेळा महसूलच्या अधिकाऱ्यांसाठी नाही आहे, हे पूर्ण नांदेडकरांसाठी आहे. त्यामुळं जास्तीत जास्त लोक याला प्रतिसाद द्यावा यासाठी पत्रकार बंधूंनी पूर्ण राज्यामध्ये याला प्रसिद्धी द्यावी, जेणेकरून आपला जो हे आयोजन आहे हे यशस्वी होईल आणि वर्षभर वेगळ्या ताणतणावामध्ये किंवा कार्यबाहुल्यामुळं लोकांना जो मोकळीक या दोन तीन दिवसामध्ये मिळेल त्याने निश्चितच त्यांना मानसिक शारीरिक एक एक चांगला एक दिलासा मिळेल आणि पुढच्या येणाऱ्या कामांसाठी एक नवीन ऊर्जा मिळेल असा मला विश्वास वाटतो. धन्यवाद.